ऑल इंडिया कौमी ताजिम काँग्रेस अल्पसंख्याक सेल खामगावच्या वतीने माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजात जातीय सलोखा राहावा व शांतता प्रस्थापित व्हावी या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही एक मे रोजी जातीय सलोख्यावर आधारित ऑल इंडिया मुशायरा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एक मे रोजी सायंकाळी सहा वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत खामगाव येथील मस्तान चौक भागातील मशोरा जिया उल्लक खान नगर परिषद उर्दू शाळेचे भव्य प्रांगणात हा ऑल इंडिया मुशायरा आयोजित करण्यात आला. या मुशायऱ्याचे अध्यक्षस्थानी अंजुमन इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लख खान हे होते. या ऑल इंडिया मुशायरा कार्यक्रमात भारतातील नामवंत शायर, कवी सहभागी होते. यामध्ये मेजर अफ्रिदी उत्तराखंड, हमीद भुसावली सतलज, राहत इंदोरी मध्य प्रदेश, वाहिद अन्सारी मध्य प्रदेश, नाईम फराज, अल्तमशाह तालिब नांदेड, नम्रता श्रीवास्तव भोपाल, अकील साहिर, अनिश शेख, मतीन तालिब मतीन तालिबसह नामवंत शायर यांनी आपली शायरी सादर केली. ऑल इंडिया कौमी ताजिमचे शहर अध्यक्ष आबिद उल हक, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे शहर अध्यक्ष नावेद अतहर उर्फ बबलू पठाण यांनी केले. याप्रसंगी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, डॉक्टर वकार उल्लख खान, डॉक्टर तबस्सुम हुसेन, सरस्वती खासने मंचावर विराजमान होते. मुशायरा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवेद अत्तर, आबिद हुसेन, हाफिज खान, तहसीन खान, किशोर भोसले, अस्लम पटेल, अन्सार पहलवान, शेख फारूक, अलियार पठाण, शेरू चौधरी, काकू पठाण, युनुस कुरेशी, राजू पटेल आदी आदींनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.